हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आज मी मस्तपैकी मूग डाळ आहे ना आपली हिरवी मूग मोड आलेली, त्याचं मस्त चिला बनवते. तर तुम्हाला मी दाखवते झटपट चिला कसं बनवतात. तर चला, हे बघा, अशी हिरवी मूग भिजवून ठेवलेली होती. आता आपण याचा चिला बनवू, मिक्सरमध्ये वाटून घेऊ आणि चिला बनवू. केलेली आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली, ती लाल झालेली आहे आणि लसूण घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे वाटून घेऊ आपण. तर असं वाटण करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मीठ हळद टाकायचं, थोडंसं ओवा टाकायचं, जिरा टाकायचा आणि मस्त आपण तव्यावर टाकून देऊ. माझा घसा बसलेला आहे त्याच्यामुळे जास्त आवाज मला मध्ये मध्ये ब्रेक होतो, तर समजून घ्या, कारण कसं घसा माझा दुखतोय त्याच्यामुळे. बघा थोडंसं इथं तीळ टाकलंय, तर हळद आहे, तर जिरे आहे आणि मीठ टाकले. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ. असं मिक्स करून घ्यायचं आणि आता तव्यावर आपण टाकू. तव्याला बघा असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेल लावायचं थोडंसं तव्याला आणि आता आपण ह्याच्यावर टाकू. तर थोडंसं तब्येत बिघडली त्याच्यामुळं हळूहळू चालले प्रोसेस. तर केले आता मी मस्त पौष्टिक आहार घेणार आहे आज. मस्त हिरवी मूग भिजवलेली, मोड आलेली, खूप पौष्टिक असते. तर आता ते बनवतीये मी. कॅमेरा कसं मीच धरते ना, त्याच्यामुळं येडं वाकडं कसं पण येते, तर इग्नोर करा त्याला. तर त्यामध्ये घसा पण बसलेला आहे माझा. तर चला टाकू आपण तव्यावर आता. हे बघा आपलं चिला असं झालेलं आहे. तर तेल बघा थोडं पण नाही, अजिबात तेल अजिबात लागत नाही, मस्त झालेलं आहे आणि एकदम सुट्टं. बघा बघा किती छान वाटतंय, मस्त पौष्टिक चिला आहे ह्यो. तेल एकदम कमी आहे. पावसाळ्यात असंच मस्त पौष्टिक पौष्टिक खात जावा, तब्येतीची काळजी घेत जावा. छान आहे ना, मस्त चिला आहे.
थोडंसं आपल्याला बॅकमध्ये सगळं ही बाजू मस्त भाजली, मागची थोडी बाजू भाजून घ्यायचं तर अजून छान वाटेल ते. बघा मला किती आलेला आहे एवढ्या चिला बनवताना. बघा हे बघा किती घाम आलाय. हे चिला आहे का काय आहे? खूप गरमी होती, ते टॅबलेट वगैरे खाते ना त्याच्यामुळे खूप गरमी व्हायला लागली आणि सगळी हीट अशी बाहेर निघते. तर चला आपला चिला रेडी झालेली आहे, तर मी टेस्ट करून सांगते तुम्हाला. चिला झालेला आहे, तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दही वगैरे असेल तर खाऊ शकता. माझा घसा बसलेला आहे त्याच्यामुळे मी असंच खाणार आहे. चला टेस्ट करून सांगते तुम्हाला. तर खूप गरमी होती तर टेस्ट करते मी. ही बघा, या मस्त चिला खायला. चला एक नंबर आहे. दुसरा चिला टाकलेला आहे, एक नंबर झालेला आहे. तर कमेंट करून सांगा. तर चला सगळ्यांना टाटा बाय.